मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण चार केमिकल कंपन्या बघणार आहोत. ह्या कंपन्या जर आपल्या पोर्टफोलिओमध्ये असतील तर भविष्यामध्ये ह्या कंपन्या आपल्याला चांगले रिटर्न बनवून देऊ शकतात. पहिली कंपनी आहे याशो इंडस्ट्रीज. वर नाव बघू शकता, एकोणीसशे अठ्ठेचाळीसवर ही ट्रेड करत असलेली आपल्याला इथं पाहायला मिळते आणि ही कंपनी स्पेशालिटी केमिकल बनवते आणि ही युरोप, अमेरिका आणि मिडल ईस्ट याच्यामध्ये एक्सपोर्ट करत असलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. मार्केट कॅप दोन हजार दोनशे करोडचा आहे. स्टॉकचा पी चाळीस, आर ओ सी बावीस, आर ओ ई एकतीस आणि फेस व्हॅल्यू दहा, म्हणजे भविष्यामध्ये स्टॉक स्प्लिट होऊ शकतो. आर ओ सी व आर ओ ई हे दोन्ही कंपनीचे चांगले आहेत, वीसच्या पुढं आहेत. हिचे ई पी एस जर पाहिले तर ई पी एस इथं सतत वाढलेले होते, पण नंतर थोडेसे डाऊन झाले, आता पुन्हा वाढत आहेत असं दिसत आहे. मीडियन पीच्या थोडासा वर हा सध्या ट्रेड करत असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. मीडियन पी जर पाहिला तर सत्तावीसचा मीडियन पी आपल्याला पाहायला मिळत आहे. सेल्स ग्रोथ बघू, सेल्स आणि प्रॉफिट कसे वाढलेले आहेत. तर दोन हजार पंधरापासूनचे सेल्स आहेत एकशे एकोणसत्तर करोड, एकशे ऐंशी करोड, एकशे पंच्याण्णव करोड, दोनशे पन्नास, तीनशे चाळीस, दोनशे सत्त्याण्णव हे आपण कोविडचं आहे सोडून देऊ शकतो. त्याच्यानंतर तीनशे एकोणसा तीनशे एकोणसाठ, चार सहाशे चौदा, सहाशे सत्तर आणि आता तीन क्वार्टरचे पाचशे सदुसष्ट आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. प्रॉफिट ग्रोथ बघू, प्रॉफिट कसे वाढलेले आहेत. सुरुवातीला तर झिरो आहे, नंतर दोन, चार, आठ, बारा, बारा. कोविडमध्ये इथं प्रॉफिट कमी नाही झालं, मागच्या वर्षीच्या प्रॉफिट एवढंच त्यांनी जनरेट केलेलं आहे, बाराला बारा. त्याच्यानंतर एकवीस, त्रेपन्न, चौसष्ट आणि पंचावन्न, म्हणजे प्रॉफिट आणि सेल्स ह्या कंपनीनं चांगली जनरेट केलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ निश्चितच चांगली आहे, इथं बघू शकता. सध्या चालू वर्षामध्ये आपल्याला इथं मायनस दिसत आहे आणि हीच गुंतवणुकीची संधी आहे. भविष्यामध्ये हा शेअर आपल्याला चांगले रिटर्न बनवून देऊ शकतो, कारण पाच वर्षामध्ये सदुसष्ट टक्क्याचे रिटर्न दिलेले आहेत. अठ्ठावन्न टक्क्याचे जरी दिले तर दहा हजाराचे दहा लाख बनवती कंपनी दहा वर्षामध्ये, एक लाखाचे एक कोटी बनवती कंपनी दहा वर्षामध्ये. तर पाच वर्षाचे सदुसष्ट टक्के आहेत, तीन वर्षाचे अठ्ठ्याऐंशी म्हणजे त्याच्याही पेक्षा जास्त आहेत आणि चालू वर्षाचे तीस टक्क्याचे आपल्याला पाहायला मिळत आहेत. रिझर्व जर पाहिलं तर रिझर्व दोनशे बावन्न करोडचा आहे आणि कर्ज जर पाहिलं तर चारशे चौऱ्याऐंशी करोडचं कर्ज आहे. हा एक मायनस पॉईंट ह्या कंपनीमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. चार्ट जर बघितला तर चार्ट हा वारंवार सपोर्ट घेतलेला इथं आपल्याला पाहायला मिळतोय. इथंही त्याने सपोर्ट घेतला जेव्हा मागच्या वेळेस मार्केट पडलं होतं आणि आता वर जात आहे. कदाचित हा ब्रेकआउट देऊन जर वर गेला तर चांगली तेजी ह्याच्यामध्ये आलेली आपल्याला पाहायला मिळू शकते आणि जर ब्रेकआउट देऊ नाही शकला तर पुन्हा सोळाशेपर्यंत आलेला आपल्याला पाहायला मिळेल आणि जर तो खाली आला तर गुंतवणुकीची एक चांगली संधी आपल्याला पुन्हा उपलब्ध होऊ शकते. दुसरी कंपनी आहे सुमिटोमो केमिकल. ही कंपनी तुम्ही बघू शकता लीडिंग प्लेयर्स आहे, म्हणजे ही कंपनी लीडर आहे केमिकल इंडस्ट्रीमध्ये. सध्या चारशे चारवर तुम्ही वर नाव बघू शकता, चारशे चारवर ही कंपनी ट्रेड करत आहे. चार पॉईंट नव्वद म्हणजे जवळपास पाच टक्के मागच्या ट्रेडिंग डेला ही वाढलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. मार्केट कॅप वीस हजार करोडचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचा पी साठ आहे, आर ओ सी तीस, आर ओ ई तेवीस, दोन्ही चांगले आहेत आणि फेस व्हॅल्यू दहा आहे, म्हणजे भविष्यामध्ये स्टॉक स्प्लिट होऊ शकतो. हिचे ई पी एस बघा चांगले वाढत होते, पुन्हा स्टेबल झाले आणि मागच्या तीन क्वार्टरपासून हे पडलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. मिडियन पीच्या थोडासा वर हा पी आपल्याला गेलेला इथं पाहायला मिळतोय. मिडियन पी जर पाहिला तर इथं बघू शकता मिडियन पी एकावन्नचा आहे आणि स्टॉक हा साठच्या जवळ आपल्याला पाहायला मिळत आहे. मिडियन पी एकावन्न पॉईंट आठचा आहे, मिडियन पीच्या थोडासा वर आहे आणि कंपनी आपल्याला ही कर्जमुक्त असलेली पाहायला मिळते. म्हणजे मागची जी कंपनी आपण याशू इंडस्ट्रीज पाहिली त्याच्यावर कर्ज जास्त आहे आणि ही कंपनी कर्जमुक्त आहे, म्हणजे हा प्लस पॉईंट या कंपनीमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. सेल्स बघूया. सुमिटोमो केमिकलचे सेल्स हे दोन हजार बारापासून चारशे एक्कावन्न, चारशे पंच्याण्णव, सहाशे पस्तीस, सहाशे एकाहत्तर असे करत करत दोन हजार आठशे वीसपर्यंत आणलेले आहेत. हे तीन क्वार्टरचे आहेत आणि मागच्या वर्षी जर पाहिलं तर तीन हजार पाचशे अकरा करोडचे सेल्स या कंपनीनं आपल्याला इथं जनरेट केलेले दिसत आहेत. म्हणजे सेल्स चांगले वाढवलेले आहेत. नेट प्रॉफिट जर पाहिलं तर मायनस अकरा करोडचं नेट प्रॉफिट तीनशे तेहतीस करोडपर्यंत आणलेलं आहे. हे तीन क्वार्टरचं आहे आणि पाचशे तीन आहे मागच्या वर्षीचं, म्हणजे मायनस अकरा करोडचं प्रॉफिट हे पाचशे करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे. भविष्यामध्ये केमिकल कंपन्या आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकतात, कारण सध्या हे आपल्याला खाली मिळत आहेत. इथं बघू शकता सेल्स प्रॉफिट ग्रोथ जी आहे दहा वर्षाची चौवेचाळीस टक्के आहे, त्याच्यापेक्षा आपल्याला इथं जास्त म्हणजे जवळपास पन्नास टक्के तरी मिळायला पाहिजे. पाच वर्षाची अठ्ठावीस टक्के आहे, म्हणजे इथं आपल्याला तीस पस्तीस टक्के तरी मिळायला पाहिजे. तीन वर्षाची एकतीस टक्के आहे, म्हणजे आपल्याला इथं पस्तीस ते सदोतीस अडतीस टक्के तरी मिळायला पाहिजे. म्हणजे कंपनी चांगला पैसा भविष्यामध्ये जनरेट करून देऊ शकते. बॅलन्स शीटमध्ये आपण बघू, रिझर्व दोन हजार करोडचा आहे तर कर्ज एकोणतीस, म्हणून ही कंपनी आपल्याला कर्जासाठी फेल होईल असं वाटत नाही. चार्ट बघा, चार्टही एकदम चांगला आहे. इथं सपोर्ट घेतलेला होता तिनं, इथं सपोर्ट घेतलेला आहे. इथं जो रेजिस्टन्स होता तो सपोर्टचं काम केला दोन वेळेस आणि आता कंपनी थोडीशी वर निघाली, चारशे चारवर ट्रेड करत आहे. ही कंपनी सध्या वर गेली तर पुन्हा ही चांगला रि रिटर्न आपल्याला बनवून देऊ शकते.
पुढची कंपनी आहे F C L Fineotex chemical. ही कंपनी काय करते तर तुम्ही इथं बघू शकता, textile, construction, water treatment, fertiliser, leather and paint इंडस्ट्रीला लागणारं केमिकल ही कंपनी पुरवते. सध्या तीनशे चौऱ्याऐंशीवर ही ट्रेड करत आहे. मार्केट कॅप जर पाहिलं तर चार हजार दोनशे पासष्ट करोडचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचा पी छत्तीस पॉईंट नऊ म्हणजे जदो जवळपास सदोतीस आहे. आर ओ सी छत्तीस पॉईंट पाच, आर ओ ई अठ्ठावीस पॉईंट नऊ म्हणजे एकोणतीस, हे दोन्हीही चांगले आहेत आणि फेस व्हॅल्यू दोनची आहे. भविष्यामध्ये स्टॉक स्प्लिट होऊ शकतो. मागच्या कंपनीपेक्षा ह्या कंपनीचे ई पी एस बघा एकदम जबरदस्त आणि छान वाढलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत, म्हणजे कुठेही डाऊन नाही. आता बऱ्याच केमिकल कंपन्या ह्या वर्षी आपल्याला डाऊन दोन तीन क्वार्टर त्यांचे खराब आलेले आपल्याला पाहायला मिळतात, पण हिचे कुठेही खराब आलेले नाहीत आणि मिडियन पीच्या जवळ कंपनी आपल्याला सध्या भेटत आहे. आणि ही सुद्धा कंपनी आपल्याला कर्जमुक्त, म्हणजे सगळ्या छोटी कंपनी असूनही हिचं मार्केट कॅप फक्त चार हजार करोडचं असूनही कंपनी कर्जमुक्त आहे. चांगलं प्रॉफिट तिनं जनरेट केलं आहे, त्यामुळे ई पी एस चांगले आहेत, मिडियन पीच्या जवळ मिळत आहे. म्हणजे ह्या सगळ्या चांगल्या गोष्टी आपल्याला इथं पाहायला मिळतात या कंपनीमध्ये. सेल्स पाहिली तर ऐंशी करोडचं सेल्स जे आहे दोन हजार बाराला ऐंशी करोड सेल्स होतं, तर ते पाचशे चोपन्न करोडपर्यंत कंपनी घेऊन आली. हे तीन क्वार्टरचं आहे. त्याच्यानंतर नेट प्रॉफिट सहा करोडचं जे होतं ते सहा करोडचं नेट प्रॉफिट इथं एकशे सतरा करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. हेही तीन क्वार्टरचं आहे. त्यामुळे भविष्यामध्ये अजून जेव्हा ह्याचे रिझल्ट येतील तर ह्याच्यामध्ये अजून ॲड होऊ शकते. सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ एकदम छान आहे, इथं बघू शकता डबल जी डिजिट आहे आणि चांगली आहे. त्यामुळे stock price C A G R आपल्याला दहा वर्षाचा त्रेसष्ट टक्के, पाच वर्षाचं छप्पन, तीन वर्षाचा चौऱ्याऐंशी आणि आता एक वर्षाचं छप्पन, म्हणजे इतके जबरदस्त सी ए जी आर ह्या कंपनीनं आपल्याला मिळवून दिलेले आहेत आणि भविष्यातही मिळवून देऊ शकते. रिझर्व्ह जर बघितलं तीनशे सत्याहत्तर करोडचं रिझर्व्ह आपल्याला इथं पाहायला मिळतं आहे आणि फक्त दोन करोडचं कर्ज आपल्याला इथं ह्या कंपनीवर पाहायला मिळत आहे. चार्ट बघा, कोविडपासून म्हणजे ह्या कंपनीनं बघा इथं कोविड, इथं कोविड आहे मार्च दोन हजार वीस, इथं तारीख बघू शकता. मार्च दोन हजार वीसला ही कंपनी फक्त दहा रुपये सत्तर पैसे म्हणजे दहा रुपयाला असलेली कंपनी आज तीनशे चौऱ्याऐंशी रुपयापर्यंत पोहोचलेली आहे. म्हणजे बघा सतत ही कंपनी एकदम जबरदस्तपणे एका रेषेमध्ये वाढत आहे. म्हणजे ही कंपनी गुंतवणुकीची जास्त संधी देत नाही. इथं जेव्हा पडली होती त्यावेळेस गुंतवणुकीची संधी होती आणि आताही जर कदाचित इथपर्यंत आली तर गुंतवणुकीची चांगली संधी ही कंपनी देऊ शकते. कंपनी चांगली आहे, जर तुमच्याकडे नसेल तर तुमच्या पोर्टफोलिओमध्ये ॲड करून ठेवू शकता. चांगली कंपनी भविष्यामध्ये चांगलं रिटर्न देऊ शकते. त्याच्यानंतर क्लीन सायन्स, ह्या कंपनीला जेव्हा लिस्ट झाली त्यावेळेस घेण्यासाठी लोक पळत होते, तर आज ही कंपनी आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे. तेराशे साठ रुपयाला ही कंपनी ट्रेड करत आहे आणि ही कंपनीसुद्धा लीडिंग केमिकल मॅन्युफॅक्चरर आहे ग्लो ग्लोबली, म्हणजे जागतिक लेवलवर ही लीडिंग कंपनी आहे.
मार्केट कॅप चौदा हजार करोडचा आहे. स्टॉकचा पी छप्पन पॉईंट आठ, आर ओ सी चौवेचाळीस पॉईंट पाच, आर ओ ई तेहतीस पॉईंट दोन, दोन्हीही एकदम छान आहेत आणि फेस व्हॅल्यू एकचे आहे. हिचे बघा, इतर केमिकल कंपन्यासारखे हिचेही मागचे हे तीन क्वार्टर हे डाऊन झालेले आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत, पण त्याच्या अगोदर चांगले वाढले होते. आता पी मिडियन पीचे खाली अजून आपल्याला पाहायला मिळत आहे. तर ही कंपनी गुंतवणुकीसाठी चांगली आहे, भविष्यामध्ये चांगले रिटर्न ही बनवून देऊ शकते, कारण डिस्काउंटवर आहे आणि मिडियन पीच्या खाली ट्रेड करताय. जसेच हिचे चांगले रिझल्ट येतील ही कंपनी हाताला येणार नाही आणि कर्जमुक्त मिळत आहे. सेल्स बघू. सेल्स दोन हजार अठरापासूनही नवीन लिस्ट झालेली आहे, त्यामुळं दोन हजार अठरापासूनचं दोनशे एक्केचाळीस करोड सेल्स, तीनशे त्र्याण्णव, चारशे एकोणीस, पाचशे बारा, सहाशे पंच्याऐंशी, नऊशे छत्तीस आणि आता सातशे एक्क्याऐंशी हे तीन क्वार्टरचे सेल्स सतत वाढलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. नेट प्रॉफिट एकोणपन्नास करोड, अठ्ठ्याण्णव, एकशे चाळीस, एकशे अठ्ठ्याण्णव, दोनशे अठ्ठावीस, दोनशे पंच्याण्णव, दोनशे चोपन्न, म्हणजे सतत वाढलेलं आपल्याला प्रॉफिटही पाहायला मिळते. पण चालू क्वार्टरमध्ये हे मागचे जे तीन क्वार्टर गेले त्याच्यामध्ये प्रॉफिट थोडं थोडं कमी झालेलं आपल्याला पाहायला मिळते, म्हणून ते आपल्याला ई पी एसही कमी दाखवत होता. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ निश्चितच चांगली आहे. भविष्यामध्ये इथं आपल्याला सी ए जी आरही चांगले मिळतील. जसे की फायनोटेक्स एफ सी एलमध्ये जसं आपण पाहिलं तसे चांगले सी ए जी आर आपल्याला ही कंपनी भविष्यामध्ये मिळवून देऊ शकते. कोणताही कॉल नाही, तुम्ही अभ्यास करू शकता. कंपनी चांगली आहे, एक हजार करोडचं रिझर्व आहे आणि फक्त तीन करोडचं कर्ज आहे. अशा कंपन्या आपल्याला आपल्या पोर्टफोलिओमध्ये ॲड केल्या तर भविष्यामध्ये चांगले रिटर्न आपण बनवू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे, कोणताही कॉल नाही, आपण कोणतेही कॉल ह्याच्यावर देत नाही. चार्ट बघू शकता, कंपनीचा चार्ट. हा जो चा सपोर्ट ही वारंवार इथं घेऊ लागली, तो इथं ब्रेक झाला होता. मागं जेव्हा एक दीड आठवड्यापूर्वी पूर्वी जेव्हा मार्केट पडलं होतं तेव्हा ब्रेक झाला. आता हाच रेजिस्टन्स म्हणून इथं फेस हो करावं लागेल तिला. त्याच्यानंतर जर तो ब्रेक करून वर आली तर हा एक रेजिस्टन्स आहे आणि हे दोन रेजिस्टन्स तिनं जर ब्रेक केले तर कंपनी प-, चांगलं तेजी कंपनीमध्ये आलेली आपल्याला पाहायला मिळू शकते. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगू शकता. चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.